जय महाराष्ट्र पब्लिक. तर परत स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भावानं थंबनेल बघून तुम्हाला ओळखलं असेल की आजचा ब्लॉग काय आहे आणि प्रश्न पण पडला असेल की गणपती आला अजून महिनाभर आहे तर यानं आत्ता कुठला व्हिडिओ टाकला आहे. तर भावानो महाराष्ट्रातला पहिला आगमन सोहळा म्हणजे कोल्हापूरच्या राजाचं आगमन होणार आहे. तर आपण तिकडे चाललो आहे. तर भावानो जे कोल्हापुरात जाताना जी चौक लागतोय तावडे हॉटेल बसला, तिथं असली गर्दी असत्या की बाप्पाचं आगमन होणार आहे म्हटल्यावर विषय हार्ड असते आणि साऊंड तर जोरात असते. तर आपण आज तिकडे चाललोय आणि बाप्पांचं आगमन होणार आहे म्हटलं जायला लागतेच. तर भावानो ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा आणि तुम्हाला कसं वाटते कमेंट करून सांगा. तर चला मग ब्लॉगला सुरुवात करूया. तर भावांनो आता आपण बरोबर चौकात आलोय. गर्दी बघा केवढी झाल्या. आता डायरेक्ट वर पुलावर जायचं, तिथनं बघूया. तर भावांनो पब्लिक बघा, पब्लिक जबरदस्त झाले, जबरदस्त. भावांनो साऊंड बघा कसा आहे कोल्हापूरचा. अजून मूर्ती यायची आहे, मूर्ती आली की धुळा. पुढे चला.
तर भावानो, कसा वाटला आगमन सोहळा? शाड पब्लिक ढीग. तर भावानो, अशा अनेक व्हिडिओ नवीन येणार आहेत, तर सबस्क्राईब करा आणि चला मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये.